हे कडा परिसरातलं हे चित्र आहे आणि हे पुराचं पाणी आलं होतं, त्याच्यामध्ये हे सगळं जी काही तूर आहे ही सगळी अशी झालेली आहे. त्यानंतर ना भरपूर काही नुकसान झालेलं आहे. त्याचनंतर ना हे इथे एक कुटुंब होतं पलीकडल्या साईडला, ज्याला हेलिकॉप्टरने रेस्क्यू वगैरे केलं होतं. त्याच्या परिसरामध्ये त्या पुराच्या पाण्यामध्ये एक ट्रॅक्टरसुद्धा आहे. तो जर बारकाईने जर बघितला तर ट्रॅक्टर तसाच आहे. आजही ती कुटुंब एक मंदिरामध्ये राहतं आहे. आपण त्यांच्याकडे सुद्धा जाणार आहेत. फार फार म्हणजे फार अवघड झालेलं आहे. ही नदी, या नदीला काल सुद्धा एवढं भयंकर पाणी आलं होतं. आणि हे ही नदी येते दादेगाव डोंगरगण ह्या परिसरामधून येते. भरपूर शेतकऱ्यांचं नुकसान वगैरे झालं. पाणी बघू शकता कशा स्वरूपात पाणी चालू आहे. आणि वर अजून जर पाणी जर झालं, पाऊस जर चालू जर झाला तर अख्खं पाणी हे कड्याच्या ह्या नदी काठाने जातं. विहीर जर बघायची असेल ते बघा, ती एक विहीर आहे कशी काटाडामध्ये गेली दाखवतो. बघितली की ती विहीर कशी झाली. म्हणजे फार अवघड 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 झाले. अजून काय घेता येतं का आपण बघू. एक घर आहे, तुम्हाला अजून एक दाखवतो. आहेत का नाही मला मला नाही माहिती वाटत घर आहे का काय आहे ते बघा. घर आहे का शेड आहे काय माहिती नाही, पण तिथं सुद्धा शेजारी पाणी आहे. म्हणजे फार अवघड चित्र झालेलं आहे. अजून एक तुम्हाला दाखवतो, कुटुंब आहे नाही मला माहिती नाही. अजून एक कुटुंबाच्या घरामध्ये काय आहे, काय नाही आपण बघू. मला वाटतं नसं नसते शक्यतो. ते बघा कुटुंब आहे का नाही माहिती नाही. ते बघा तो सुद्धा तिथं असं वाटतं पत्र्याचा शेड मारून राहत होते का काय का काय, पत्र्याचा शेड मारूनच राहत होतो वाटतं हे कुटुंब.
ते पहा, पत्र्याचं शेड मारूनच राहत होतं हे कुटुंब मला वाटतंय. फार फार चित्र विचित्र झाले. तिथे एक भुसारा सुद्धा वाहून गेलाय, दिसत असेल, झूम केल्यावर दिसेल बघा. भुसारा होता वाटतंय तिथं, तो सुद्धा गेलाय. म्हणजे जितके नजर जावं तितकं नुकसान झालेलं आहे. वा रे कडा. अजून बघू आपण काय दिसतंय का किंवा काय दाखवता येतंय का ते पण बघणार आहेत आपण. फार चित्र अवघड आहे मित्रांनो. आणि हे फर्स्ट टाइम झालंय असं. इथून पुढे आयुष्यात ह्या नद्याकाठाच्या कडेला जी काही वावरं असेल किंवा भुसारे असतील किंवा घर असतील, हे कुटुंब कधीच राहू शकत नाही पाऊसकाळाच्या टायमाला, कधीच नाही राहू शकत. कारण असं आहे, पाऊसकाळ्यात ही परिस्थिती दोन हजार पंचवीसमध्ये उद्भवली, त्यानंतर हे कुटुंब कधीच नाही राहू शकत. आपण त्या कुटुंबाकडे सुद्धा जाणार आहेत, नेमके काय झालं कसं झालं त्यांना सुद्धा विचारणार. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, फार अवघड आहे. केवढी मोठी नदी, फार फार नदी मोठी.